पिंपरी चिंचवड पोलीस कमिशनरेटचे सायबर पोलीस स्टेशनने इंटरनॅशनल सायबर फ्रॉड सिंडिकेट से निगडीत त्यांच्या इंडियामधला मेन हँडलर सॅम उर्फ डेव्हिड याला अटक केलेला आहे त्याच्याबरोबर सॅमचे पाच आणखी साथीदार यांना अटक करण्यात आलेल्या आहेत पाच पैकी दोन सायबर फ्रॉडस्टर झारखंड चे एक गुजरातच्या एक नाशिकच्या आणि एक स्थानिक आहे त्यांच्याकडून प्राप्त जे म्यूल अकाउंट आहे त्याच्यावरून त्यांच्यावर एकूण एकशे दोन सायबर फ्रॉड चे केसेस दाखल आहेत असा दिसून येत आहे सर्व लोकांना हा आवाहन करण्यात येत आहे की त्यांनी इन्वेस्टमेंट फक्त सेबी अप्रूव सेबी चे मान्यता प्राप्त एजन्सीज आणि त्यांचे ऑथोराइज्ड वेबसाइट्स आणि ऍप्स त्याच्यावरच कराव्यात